तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांची राधानगरी येथील आजची जी पदयात्रा होती ती आमदार प्रकाश आबिटकर, प्राध्यापक संजय मंडलिक, पालकमंत्री हसन मुश्रीफ, महायुतीचे सगळे पदाधिकारी असतील त्यांच्या नेतृत्वाखाली निघालेली ही पदयात्रा राहुल गांधींच्या पदयात्रेला लाजविणारी होती. हे माझे ठाम मत असून छत्रपती घराण्याला बदनाम करण्याचे काम कोणी केले असेल तर ते काँग्रेस पक्ष आणि उबाठा गटाने केले आहे, असा गंभीर आरोप उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राधानगरी येथे आयोजित केलेल्या महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सांगता सभेत केला. ते पुढे म्हणाले की काँग्रेस व उबाठा गटाचे लोक प्राध्यापक संजय मंडलिक व पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर बिनबुडाचे आरोप करत सुटले आहेत. प्राध्यापक संजय मंडलिक यांनी भर उन्हात अनवाणी जाऊन छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घातला. फक्त बांद्र्यामध्ये बसून गप्पा मारणाऱ्यांनी रात्री दहा वाजता तरी येऊन घालावा असे सांगितले. प्राध्यापक संजय मंडलिक यांचा विजय ही काळ्या दगडावरील रेष असल्याचे सांगितले. राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश आबिटकर यांनी प्राध्यापक संजय मंडलिक यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी ताकदीने काम केले आहे. या कामाचा लेखाजोखा उद्याच्या सात तारखेला होणार आहे. धनुष्यबाणाला मत देण्यासाठी प्रत्येक माणसाला प्रवृत्त करण्यासाठी राधानगरी तालुक्यातून उच्चांकी मतदान देण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रत्येक गावातील मतदारापर्यंत पोहोचावे. आपले गाव, आपला भाग, आपल्या परिसरात प्रत्येक मत नोंदविण्यासाठी कार्यकर्त्यांनी सतर्क राहावे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात प्राध्यापक संजय मंडलिक यांची लहर असल्याचे त्यांनी सांगितले. प्राध्यापक संजय मंडलिक म्हणाले की मी राधानगरी तालुक्यातील ऐंशी गावांचा दौरा केला आहे. खासदारकीच्या माध्यमातून राधानगरी तालुका जिल्हा परिषद मतदारसंघात दोन कोटी अठ्ठावीस लाख रुपयांचा निधी दिला आहे. सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघात दोन कोटी सव्वीस लाखाचा निधी दिला आहे. कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघात एक कोटी एक्केचाळीस लाख रुपयांचा निधी दिला आहे. कौलव जिल्हा परिषद मतदारसंघात एक कोटी एकवीस लाख रुपयांचा निधी दिला आहे.
राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघात दोन कोटी चार लाख रुपयांचा निधी दिला असल्याचे सांगितले. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे भाषण झाले. समारंभापूर्वी राधानगरी बसस्टँड ते सभास्थळी प्राध्यापक संजय मंडलिक यांनी भव्य पदयात्रा काढली. या पदयात्रेत उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार प्रकाश आबिटकर, प्राध्यापक संजय मंडलिक, बिद्री कारखान्याचे संचालक राजेंद्र भाटळे, भाजपचे जिल्हा ग्रामीण कोषाध्यक्ष बी एस पाटील, युवा नेते अभिषेक डोंगळे, शिवसेना तालुका प्रमुख तानाजी चौगुले, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संभाजी आरडे, तालुका अध्यक्ष विलास रणदिवे, माजी तालुका अध्यक्ष दीपक शिरगावकर आदींसह हजारो कार्यकर्ते, महिला उपस्थित होते. प्रास्ताविक दीपक शेट्टी यांनी केले. आभार मनसेचे तालुका अध्यक्ष राजेंद्र चव्हाण यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
परंतु आजची जी पदयात्रा होती ती माननीय आमदार प्रकाशजी आबिटकर साहेब असतील, संजय मंडलिक साहेब असतील आणि महायुतीचे सगळेच पदाधिकारी असतील, यांच्या नेतृत्वाखाली निघालेली ही पदयात्रा राहुल गांधींच्या पदयात्रेला लाजवणारी होती, हे माझं ठाम मत बनलेलं आहे. आणि दुपारी बारा वाजता एवढ्या उन्हातनं मंडलिक साहेबांच्या प्रेमापोटी, मुश्रीफ साहेबांच्या प्रेमापोटी, प्रकाश आबिटकरांच्या प्रेमापोटी महायुतीच्या उमेदवाराला आपल्याला मतदान करायचं आहे या भावनेतनं आपण हजारोंच्या संख्येनं या पदयात्रेला आपण उपस्थित राहिलात, त्याबद्दल महायुतीचा एक मंत्री म्हणून मी आपल्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो, आपल्या सगळ्यांचे आभार देखील मानतो. आणि आपल्याला माहिती आहे की उबाठाचे अनेक लोक मंडलिक साहेबांवर असतील, मुश्रीफ साहेबांवर असतील टीका करण्याचा प्रयत्न करतायत. मंडलिक साहेब, मला त्यांना आवाहन करायचं आहे, उद्याचा एक दिवस आहे, ज्या पद्धतीनं भर बाराच्या उन्हामध्ये आपण अनवाणी जाऊन छत्रपती शाहू महाराजांना हार घातला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हार घातला, फक्त बांद्र्यामध्ये बसून गप्पा मारणाऱ्यांनी रात्री दहा वाजता तरी येऊन घालावा ही माझी त्यांना विनंती आहे. आणि छत्रपती घराण्याबद्दलचा आदर मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की दोन वर्षापूर्वी त्यांचा कुठे गेला होता हा देखील प्रश्न त्यांना विचारला पाहिजे. आज ज्या काही छत्रपती घराण्याबद्दलच्या आपुलकीच्या भावना हे उबाठावाले मांडतायत, माझं तर असं मत आहे की खऱ्या अर्थानं या घराला बदनाम करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते काँग्रेसनं आणि उबाठानं केलेलं आहे, आम्ही कोणी केलेलं नाही. आणि मी त्याचा साक्षीदार आहे. दोन वर्षापूर्वी संभाजीराजे छत्रपतींना ज्यावेळी राज्यसभेची उमेदवारी देण्याचा प्रश्न निर्माण झाला, ते उबाठाच्या पक्षप्रमुखांनी मला मध्यस्थी करायला लावली.
मला संभाजीराजे छत्रपतींबरोबर बोलायला लावलं. आणि एवढंच नाही, आज छत्रपती घराण्याबद्दल जे आदर बाळगतायत त्यांनी संभाजीराजे छत्रपतींबरोबर एक ॲफिडेव्हिट करून घ्यावं आणि ते स्वतःच्या अक्षरात उदय सामंत करावं हे आदेश मला दिलेले होते. आणि मुश्रीफ साहेब त्या ॲफिडेव्हिट ॲफिडेव्हिटमध्ये जे काय लिहिलेलं होतं ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्या ॲफिडेव्हिटमध्ये असं लिहिलं होतं की संभाजीराजे छत्रपती यांनी ग्रामपंचायतीपासून खासदारकीपर्यंत उबाठाच्या पक्षप्रमुखांचा आदेश मानला पाहिजे, त्यांनी व्यासपीठावर येऊन शिवसेनेचा प्रचार केला पाहिजे, त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला पाहिजे, त्यांनी शिवसेनेच्या विरोधात काम करता कामा नये. आणि हे जर तुम्हाला जमलं नाही तर तुम्हाला दिलेली राज्यसभेची खासदारकीची उमेदवारी पक्षप्रमुख काढून घेतील, हे ॲफिडेव्हिटमध्ये लिहिलेलं होतं. आपण त्यावेळी कुठं छत्रपती घराण्याबद्दलचा आदर केला? दोन वर्षापूर्वीचा अजून एक किस्सा आहे, प्रकाशजी सांगू का? मुश्रीफ साहेब, राधानगरीमध्ये मी एका कार्यक्रमाला आलो होतो. छत्रपती शाहू महाराजांच्या स्मारकांचा लोकार्पण सोहळा होता आणि प्रकाश आंबेडकर साहेबांनी उबाठाच्या नेत्यांना या कार्यक्रमाला बोलवलेलं होतं. दोन दिवस प्रकाश आंबेडकर दौरा फायनल झाल्यानंतर माझ्याशी संपर्क ठेवून होते की उबाठाचे युवा नेते या ठिकाणी आले पाहिजेत, पंधरा हजार लोक वीस हजार लोक या ठिकाणी जमणार आहेत आणि त्यांनी या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहिलं पाहिजे. शेवटी आदल्या रात्री बारा वाजता मला प्रकाशजींना सांगावं लागलं, प्रकाशजी काही भाग्याचे क्षण प्रत्येकाच्या नशिबामध्ये यावे लागतात. तो भाग्याचा क्षण त्यांच्या नशिबात नाही पण माझ्या नशिबात आहे, ते येणार नाहीत त्या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्याला, मी येणार आहे. आणि मी त्या लोकार्पण सोहळ्याला आलो, सगळ्या छत्रपती घराण्यातले लोक त्या ठिकाणी आलेले होते. पण पुढचा महत्त्वाचा मुद्दा जो आहे ते शाहू महाराजांच्या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्याला आले नाहीत, परंतु दुसऱ्या दिवशी त्याच विमानानं गोव्याला जी फुटबॉल मॅच होती त्या फुटबॉल मॅचच्या बक्षीस समारंभाला ते उपस्थित राहिले. म्हणजे ज्यांना छत्रपती शाहू महाराजांबद्दल आपुलकी नाही, त्यांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा ज्यांना मान्य नाही, लोकार्पण सोहळ्याचं महत्त्व नाही, त्याच्यापेक्षा फुटबॉल स्पर्धेचं महत्त्व आहे, अशा लोकांच्या मागं आपण उभं राहणार आहोत का? हा निर्णय करणारी उद्याची निवडणूक आहे, सात तारखेची निवडणूक आहे. काल देखील मी एका भाषणामध्ये सांगितलं, दोन हजार नऊला देखील लोकनेते सदाशिवराव मंडलिक साहेब या मतदारसंघात उभे होते. त्यावेळी प्रतिस्पर्धी उमेदवार कोण होते याच्यामध्ये मला जायचं नाही, पण त्यावेळी देखील आपण सगळ्यांनी लोकनेते सदाशिवराव मंडलिक साहेबांना सत्तेचाळीस हजाराचं मताधिक्य या संपूर्ण परिसरात दिलेलं होतं. त्याचीच पुनरावृत्ती सात तारखेला झाली पाहिजे.
तिच्या वतीने मी पहिल्यांदा आपले आभार व्यक्त करतो. खरं म्हटलं तर दोन तीन निवडणुकीचा उमेदवार म्हणून मला या राधानगरीचा मोठा अनुभव आहे. दोन हजार चौदा साली ज्यावेळी राधानगरी मतदारसंघामध्ये विशेषतः शहरामध्ये पदयात्रेच्या निमित्तानं आलो, वाजवणार टिपकी वाजवणारे पाच सहा आणि आम्ही पाच सहा तानाजीराव, याच्या पलीकडे माणसं नव्हती. पण मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मला वाटते अशीच भव्य रॅली मागच्या वेळी झाली आणि त्याच्याहीपेक्षा कदाचित जास्त ताकदवर ताकदवर जास्त अशा पद्धतीची पदयात्रेची रॅली आज झाली. आणि म्हणून अनेक निवडणुकामध्ये लोकसभेच्या निवडणुकीत आपण अनुभव घेतला. विशेषतः दोन हजार नऊच्या माझ्या वडिलांच्या निवडणुकीच्या वेळेचा अनुभव आपल्याला माहिती आहे. या मतदारसंघामध्ये कोणी नेते मंडळी नव्हती आणि मग काय होणार अशी परिस्थिती असताना या राधानगरी शहरामध्ये ज्यावेळी मिटिंग सभा झाली त्यावेळी या निवडणुकीचा निर्णय ठरला. हा अनुभव दोन हजार नऊच्या निवडणुकीचा. आणि त्याच पद्धतीनं या निवडणुकीची सुरुवात झाल्यानंतर माझ्या समोरच्या उमेदवारांची उमेदवारी आधी जाहीर झाली. माझ्या उमेदवाराला थोडासा उशीर झाला आणि उशीर झाल्यानंतर या विभागातल्या काही लोकांनी त्यांना मदत करायचं ठरवलं. हळूहळू प्रचाराची यंत्रणा पुढे गेली, माझी उमेदवारी घोषित झाली आणि हळूहळू या मतदारसंघामध्ये अशी चर्चा झाली, सगळा राधानगरी तालुका महाराजांच्या झाला. आम्हाला सुद्धा वाटलं तसं, तर अनेक नेते मंडळींनी सुद्धा त्यांना पाठिंबा द्यायचं ठरवलं. आणि मग जेव्हा आंबेडकर साहेब असतील, राजेंद्र भाटले असतील, जाधव साहेब असतील, सगळे तानाजीराव सगळे कामाला लागले. साहेब, मी या मतदारसंघाचा आमदार साहेबांच्या जवळ ऐंशी टक्के गावांना जाऊन आलो. ऐंशी म्हणजे दहा वीस टक्के राहिले असतील, पण प्रत्येक मतदारसंघातल्या या प्रचार दौरा झाला आणि त्या प्रचार धावत्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं माझ्या लक्षात आलं तशी काही परिस्थिती या भागामध्ये नाही. अत्यंत ताकदीनं सामान्य कार्यकर्ते या निवडणुकीमध्ये महायुतीला पाठिंबा देण्यासाठी उभा आहेत. आणि म्हणून परवा सुद्धा राधानगरी मतदारसंघातल्या विविध गावांचा दौरा करत असताना या गावामध्ये सुद्धा दोन तीन ठिकाणी बैठका आमदार साहेबांनी घेतल्या. आणि या निवडणुकीमध्ये प्रत्येक ठिकाणी माझ्या माध्यमातून खासदार म्हणून झालेलं काम मांडण्याचा मी प्रयत्न केला. त्यामध्ये जाता जाता विकास कामांचा उल्लेख करावा मी आता बोलतोय. राधानगरी जिल्हा परिषद जे आहे त्यामध्ये राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दोन कोटी अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी माझ्या माध्यमातून दिला. सरोडे मतदारसंघामध्ये दोन कोटी सा सव्वीस लाख रुपये, कसबा वाळवे मतदारसंघामध्ये एक कोटी एक्केचाळीस लाख रुपये, कौलव मतदारसंघामध्ये एक कोटी एकवीस लाख रुपये आणि राशिवडे मतदारसंघामध्ये दोन कोटी चार लाख रुपये असे नऊ कोटी वीस लाख रुपये हे खासदार फंडाचं देण्याचं काम माझ्या माध्यमातून झालं.
मध्ये देशभरामध्ये महायुतीच्या या एकूण लोकसभेच्या उमेदवारीच्या संदर्भात अत्यंत चांगल्या पद्धतीने चाललेल्या कॅम्पेनिंगमध्ये खासदार संजय मंडलिक साहेबांच्यासाठी या तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ही निवडणूक अतिशय ताकदीनं शक्तीने यशस्वी करण्यासाठी आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं काम केलं. या सगळ्या कामाचा रिझल्ट उद्याच्या सात तारखेला होणार आहे. आज पाच वाजता प्रचार संपतोय आणि उद्याचा आणि परवाचा दिवस आपल्या सगळ्यांच्याकडे आहे. बुद्धिभेदाचं राजकारण, अपप्रचाराचं राजकारण या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून फक्त आणि फक्त धनुष्यबाण आणि धनुष्यबाणासमोरचं बटन दाबण्यासाठी प्रत्येक माणसा माणसाला प्रवृत्त करून अतिशय चांगल्या पद्धतीनं उद्याच्या निवडणुकीमध्ये राधानगरी तालुक्यातून अत्यंत चांगल्या पद्धतीचं मताधिक्य मिळण्यासाठी आपल्या आपल्या गावामध्ये, आपल्या आपल्या भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारे सगळे सहकारी कार्यकर्त्यांना माझी इतकीच विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपलं गाव, आपला भाग आणि आपला परिसरातल्या प्रत्येक मत नोंदण्यासाठी आजपासून सतर्कतेने आपण सगळेजण काम करूया. पलीकडे काय चाललंय, अलीकडे काय चाललंय हे सगळं बघण्यापेक्षा सुद्धा जिल्ह्यात अत्यंत चांगल्या पद्धतीनं महायुतीचं वार आहे. देशभरामध्ये नरेंद्र मोदींची लहर आहे आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संजय मंडलिकांची लहर आहे, अशा पद्धतीचं वातावरण आहे. पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वजण हा संपूर्ण मतदारसंघ, त्या त्या मतदारसंघातले सर्व तिन्ही पक्षाचे, चारही पक्षाचे, पाच पक्षांचे, कारण याच्यामध्ये एका बाजूला भारतीय जनता पक्ष आहे, दुसऱ्या बाजूला शिवसेना आहे आणि तिसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. त्याबरोबरीनं आर पी आयचे सगळे नेते आणि त्याचबरोबर मनसेचे सुद्धा आदरणीय राजसाहेबांचे सगळे सहकारी, या सगळ्यांच्या माध्यमातून मतदारसंघात पिंजून आपण सगळ्यांनी काढला आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण तयार झालंय. त्या सगळ्या वातावरणाच्या माध्यमातून उद्याच्या ताकदीनं सात तारखेला चांगल्या पद्धतीनं निवडणूक यशस्वी करण्यासाठी आपण सगळेजण काम करूया अशा पद्धतीची विनंती करतो. अबकी बार चारसो पार हा नारा घेत असताना आदरणीय संजय दादांना केवळ मतदान नाही तर नरेंद्र मोदींच्या विकासाला, विश्वासाला, सुरक्षिततेला आणि आपल्या सगळ्यांच्या भविष्याला मतदान करण्यासाठी आपण सगळेजण ताकदीनं शक्तीनं काम करूया अशा पद्धतीची विनंती करतो. निवडणुकीमध्ये दोन तीन गोष्टींच्या वरती आपण सगळेजण चर्चा करत असताना प्रचाराच्या सांगता समारंभाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलोय. राधानगरी तालुक्यातल्या आज या ठिकाणी शहरातले आणि या परिसरातले, विशेषतः या जिल्हा परिषद मतदारसंघातले सगळे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, प्रमुख नेते, आजी माजी पदाधिकारी, सरपंच साहेब सगळे, या सगळ्यांनी सुद्धा राधानगरी परिसरातल्या प्रत्येक माणसानं या उमेदवारीबरोबर आमच्या महायुतीला पाठिंबा देण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीची भूमिका घेतल्याबद्दल मी सर्वांचाच मनापासून अभिनंदन करतो. अतिशय ताकदीनं, शक्तीनं आपण सगळ्यांनी दोन दिवस काम करूया आणि ही निवडणूक यशस्वी करूया अशा पद्धतीची विनंती करतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.